मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अक्षय तृतीया असल्यामुळे घरातील सर्वांच्या पूजेची लगबग सुरू असते. मग आता अरुंधती म्हणते, आई मी पूजेची तयारी केली, तुम्ही एकदा पाहून घ्या हा. तेव्हा आता कांचन म्हणते, पाहायची काय गरज आहे, अगं तू तर दरवर्षी करतेच ना ही पूजेची तयारी, म्हटल्यावर तू केली म्हटल्यावर मला पाहण्याची गरजच नाही. आणि यश व आरोही कुठे आहे? तेवढ्यातच ते दोघेही छान असं आवरून तेथे येतात. मग आता कांचन म्हणते, आरोही या घरात नवीन आहे, तिलाही या घरच्या चालीरीती रूढी परंपरा समजायला हव्यात, कारण पुढे तिला आणि अनघाला सगळं काही बघायचं आहे. त्यावेळी अरुंधती म्हणते, खरं आहे मुलींनो, पुढच्या वर्षीपासून तुम्हीच पाहायचा हा हे सर्व. तेव्हा ठीक आहे असं त्या दोघी म्हणतात. त्यावेळी आता कांचन आरोहीला सांगत असते की आज अक्षय तृतीया असल्यामुळे आज लक्ष्मीची पूजा करायची असते आणि आज जे काम सुरू करू ना आपण ते नेहमी अक्षय राहतं, त्यामुळे 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त हा असतो. आज मनोभावे पूजा करून घरातील सर्व देवांना आपण आवाहन करायचं, आमच्या घरामध्ये सुख शांती नांदू देत. त्यावेळी संजना म्हणते, मला वेळ नाही आहे, मला एक इम्पॉर्टंट मीटिंग आहे, मला तिकडे जायचं आहे. आता तुमच्यामुळे जे काही नुकसान झालं आहे त्याची भरपाई तर मला करावीच लागेल ना, असं म्हणून ती तेथून तरातरा निघालेली असते. त्यावेळी आप्पा तिला अडवत म्हणतात, संजना थांब जरा, अगं मी हे मुद्दाम केलं नाही, हे तुला किती वेळा सांगू आता. मग आता संजना म्हणते, आप्पा मी तुम्हाला काही म्हणतच नाही आहे, हे जे काही घडलं ना ते फक्त अरुंधतीमुळे घडलं. तेव्हा अरुंधतीला आता संजनाचा जरा रागच येत असतो. त्यावेळी अनिरुद्ध म्हणतो, हे बघ संजना, कॉन्ट्रॅक्ट हातातून गेलं म्हटल्यावर एवढं काही बिघडत नाही, पुन्हा नवीन तयारी कर, मेहनत घे आणि कॉन्ट्रॅक्ट मिळव. त्यावेळी आता अनिरुद्धला संजना म्हणते, तुझं काही गेलं नाही ना म्हणून तुला काही वाटणार नाही. तेव्हा अनिरुद्ध म्हणतो, हे बघ, आई अप्पांचा मान सन्मान राखणं हे माझं कर्तव्य आहे आणि काम पैसा आज आहे उद्या नाही राहणार. माझी माणसं माझ्याबरोबर नेहमी असणार आहे, त्यांना दुखावून तू नक्की काय साध्य करणार आहे. त्यावेळी संजना आता अनिरुद्धला म्हणते, या सणाच्या दिवशी तू माझ्याबरोबर आता भांडणार आहेस का अनिरुद्ध? आपलंही भांडण असं अक्षय राहावं असं तुला वाटतं का? मग आता कांचन म्हणते, गप्प बसायचं दोघांनीसुद्धा. तेव्हा संजना म्हणते, अनिरुद्धला सांगा ना तुम्ही. कांचन म्हणते, मी एकाला नाही, मी दोघांनाही सांगते. आणि अशी चिडचिड करत घराबाहेर जाऊ नकोस, मन प्रसन्न कर, अगोदर देवाची पूजा कर, म्हणजे तुझं नक्कीच काम होईल. तेव्हा संजना म्हणते, बापरे, माझी एवढी काळजी तुम्हाला. तेव्हा यश हा विषय टाळतो आणि म्हणतो, आजी आता आपल्या घरच्या देवांची पूजा झाली, आपल्याला समोर आरोहीच्या घरी जायचं आहे, कारण आईच्या म्युझिक स्कूलचं तेथे उद्घाटन आहे. आज अक्षय तृतीयेच्या निमित्ताने आईच्या म्युझिक क्लासचं आपण उद्घाटन करणार आहोत.
त्यावेळी आता आरोही म्हणते की संजनाताई, आपल्याला पुढे जायचं आहे आता पूजा करण्यासाठी. मग आता संजना टाळ्या वाजवते आणि म्हणते, म्हणजे अरुंधती इथेच समोर म्युझिक क्लास घेणार का? तिला या घरावरचा होल्ड सोडायचा आहे की नाही नक्की? म्हणजे आता सतत तीच आपल्या घरावर कंट्रोल करत राहणार, म्हणजे तिचं सतत आपल्या या घरामध्ये लक्ष राहणार. त्यावेळी अरुंधती रागातच म्हणते, तुझं जर या घरात लक्ष असतं ना तर मी अजिबात या घराकडे लक्षसुद्धा दिलं नसतं, पण तू तशी नाही ना, तुझं सतत या घराकडे दुर्लक्षच असतं. संजना म्हणते, आता तर तू प्रूव्ह करून दाखवलंस की तू आमच्या घराकडे सारखी लक्ष देतीये, एवढे दिवस माझ्या संसारामध्ये तूच आलीस. त्यानंतर ती अनघा आणि आरोहीला म्हणते, मी एक्सपिरियन्सवरून बोलतीये, वेळी सावध व्हा, मी अशीच बोलत नाही आहे, कारण ही अरुंधती आहे ना तुमचा संसारसुद्धा असाच कंट्रोल करेन. वेळी आमच्या घराकडे अजिबात लक्ष द्यायचं नाही असं आता संजना अरुंधतीला बजावते. मग आता अरुंधती म्हणते, चांगली सून व्हायचं असेल ना तर अगोदर घरातील सर्वांचा तू मान राखायला शिक. त्यावेळी संजना आता तिला गप्प करते आणि म्हणते, तुझी ही बडबड ऐकायला ही हिंमत असेल ना तर मान्य करून सांग की हे घर तुला अजिबात सोडवत नाही. त्यावेळी अरुंधती म्हणते, मला हे घर सोडवणारच नाही, कारण आयुष्याची 26 वर्ष मी या घरात घालवली आहे, पण तुला मुद्दामहून धडा शिकवायचा किंवा तुला त्रास द्यायचा हा माझा कधीच हेतू नसतो. पण तू काय एवढी असुरक्षित होतीये? माझ्या आयुष्यात लक्ष घालण्यापेक्षा तुझं आयुष्य कसं सुरक्षित होईल ना याकडे तू लक्ष दे. आज अक्षय तृतीया आहे, तू मनोभावे पूजा कर, देव तुला चांगली बुद्धी देईन. त्यानंतर अरुंधती म्हणते, आई मी समोरच्या घरी आहे, तुम्ही तुमची पूजा झाल्यानंतर तिकडे या मग, असं म्हणून ती तेथून जाते. तेव्हा संजना, तुला जर इथे वाद घालायचे असतील तर थांबूच नको बाई, असं कांचन रागातच संजनाला म्हणते. दुसरीकडे अनिश आणि ईशा हे दोघेही छान असे तयार झालेले असतात. ते दोघेही आता सुलेखाताईंच्या पाया पडतात, त्यांचा आशीर्वाद घेतात. मग आता नितीनसुद्धा तेथे आलेला असतो. सर्वजण एकमेकांना अक्षय तृतीयेच्या शुभेच्छा देतात. वेळी आता सुलेखाताई म्हणतात, तुम्हाला यश मिळू दे, तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होऊ देत. त्यावेळी अनिश म्हणतो, तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत. सुलेखाताई म्हणतात, तुमच्या मनामध्ये कायम चांगल्याच इच्छा असणार हे मला माहिती आहे. त्यावेळी ईशा म्हणते, आजी मला सारखी एका गोष्टीची काळजी वाटते. हे पहा, आता आई तर तिकडे आहे, मग तुम्ही एकट्याच आश्रमात राहणार, अनिश आणि मी इंदोरला काही दिवसानंतर जाणार, तुम्ही हे घर विकून टाकणार. मग मला एक सांगा, जर तुम्हाला आश्रमामध्ये कंटाळा आला तर मुंबईत असं हक्काचं घर तुमचं नाही आहे, मग तुम्ही कुठे राहणार? त्यावेळी आता सुलेखाताई हसतात. मग आता अनिश म्हणतो, असं कसं आजीला घर नाही आहे असं कसं म्हणू शकते तू? नितीनसुद्धा तिला आता बडबड करतो. नितीन म्हणतो, सुलेखाताईंना कसं घर नाही असं कसं म्हणू शकतेस तू? लहानपणापासून मावशीला पाहतोय, ती माझ्या घरी येऊन राहीन.
आणि तिला तिथे काही वाटणारसुद्धा नाही. त्यावेळी स्वतःचं ते स्वतःचं घर, दुसऱ्यांचं ते दुसऱ्यांचं घर, तेथे मोकळेपणाने आजीला वावरता येईल का, असं ईशा म्हणते. त्यावेळी नितीन म्हणतो, तू त्याचा विचार करू नकोस, तू आणि मी अगदी भावंडासारखे राहिलो आहोत. मावशीला हे लहानपणापासून माहीत आहे, त्यामुळे मावशीला माझ्या घरात काहीही वाटणार नाही. अगदी ती कधीपर्यंतसुद्धा नेहमीच कायमची राहिली तरी मला काही हरकत नाही, असं म्हणून तो ईशाचं तोंड गप्प करतो. मग आता अनिशसुद्धा म्हणतो, आजी तुला हवं ना, कंटाळा आला किंवा आत्ता तुला हवं असेल तर तू आत्ता इंदोरला चल. तेव्हा ईशा लगेच तो विषय टाळते. तर ईशा अनिशला म्हणते, माझी अक्षय तृतीयेची खरेदी दाखवू को तुला, असं म्हणून ती डायमंडची रिंग दाखवते. तेव्हा ती रिंग पाहताच अनिशला खूप राग येतो. तो सुलेखा ताईंना म्हणतो, आजी तू एवढी महागडी रिंग का घ्यायची? मग आता सुलेखा ताई म्हणतात, अरे तिला आवडली म्हणून घेतली, एवढा काही फरक पडतो का त्याने? ईशा म्हणते, मी लहानच रिंग घेत होते, पण मला आवडली म्हणून सहज मी हातात घेतली, तर आजी म्हणाली हीच फायनल करायची, म्हणून आमची शॉपिंग अगदी 5 मिनिटात झाली. तेव्हा अनिशला आता ईशाचा खूप राग आलेला असतो, कारण ती खूप हावरटासारखी करत असते. त्यानंतर सुलेखा ताई म्हणतात, अंगठी जपून वापर ईशा. मग आता अनिश म्हणतो, आजी तिच्याकडून 4 दिवसात ती रिंग हरवेन बघ तू, तेव्हा तुला माझ्याबद्दल चांगलं काही बोलताच येत नाही का, असं आता ईशा म्हणते आणि बोटामध्ये ती रिंगच घालून ठेवते. तर अनिश सुलेखाताईंना विचारतो, आज अरुंधती मॅमच्या क्लासचं उद्घाटन आहे, आम्ही तेथे जाऊन येतो, असं म्हणून तो जरा रागातच पुन्हा ईशाला विचारतो, तुला यायचं आहे का? ती म्हणते, मला तिकडे येण्यामध्ये काही एक इंटरेस्ट नाही, तुम्हाला जायचं असेल तर तुम्ही जा. आता सुलेखाताई ह्या तेथून गेलेल्या असतात, त्यामुळे आता अनिश आणि नितीन हे दोघेही जायला निघतात. तेव्हा सुलेखाताई म्हणतात, थांबा 1 मिनिट, असं म्हणून त्या सरस्वतीची मूर्ती ह्या अनिशकडे देत म्हणतात, अरुंधती नवीन सुरुवात करती ना, तिला हे गिफ्ट दे. तेव्हा अनिश आणि नितीनला खूपच आनंद होतो, तर ईशाचा मात्र जळफळाट होतो. आता सुलेखाताई आतमध्ये गेल्यानंतर ईशा आता बाहेर जाणाऱ्या अनिशला म्हणते, तुझ्या आजीच्या मनात नेमकं काय आहे रे? कारण एकीकडे राग आणि दुसरीकडे प्रेम असं त्या दाखवतात का? हे उद्या आईच्या नावावर हे घर केलं तर? मग आता अनिश हसतच म्हणतो, मला माझी तर अशी इच्छा आहे अरुंधती मॅमच्या नावावरच हे घर करावं, कारण त्यांचा हा हक्क आहे. तुझ्या एवढ्याशा मेंदूला आजीचं मन किती मोठं आहे ना हे दिसणार नाही, त्यामुळे तू तो विचार करू नको, ती अंगठी सांभाळ, असं म्हणून तो तेथून जातो. त्यावेळी ईशा आता मनातल्या मनात म्हणत असते, आईचा काय संबंध या घरावर, मला तर कळतच नाही. आई तर आशुतोष सरांबरोबर फक्त 1 वर्षच इथे राहत होती. दुसरीकडे आप्पा आता अक्षय तृतीयेची पूजा करत असतात. अगोदर लक्ष्मीच्या फोटोला ते हळदी कुंकू लावतात आणि मग कांचनला देखील लावतात. यश आता विचारतो, आप्पा तुम्ही असं नेहमी का करता पूजा करताना? अगोदर लक्ष्मीच्या फोटोला तुम्ही हळदी कुंकू लावता आणि मग आजीला लावता. त्यावेळी आता आप्पा म्हणतात, जी लक्ष्मी असते ना आपल्या घरात, ती आपल्या घरात सुख, समृद्धी, धन हे सगळं काही घेऊन येते आणि आपली गृहलक्ष्मी म्हणजे माझी कांचन आहे. माझी कांचन ही गृहलक्ष्मी असल्यामुळे तिला खुश ठेवणं हे माझं कर्तव्य आहे. आशा अपेक्षा पूर्ण नाही केल्या, तिचा व्यवस्थित मान नाही ठेवला तर मग ही लक्ष्मी देवी आहे ना, ती आपल्यावर नाराज होते. आपल्या घरात कधीही ती सुख घेऊन येत नाही, धन घेऊन येत नाही. त्यामुळे ही माझी गृहलक्ष्मी म्हणजे माझी कांचन नेहमी खुश असली पाहिजे असं मला वाटतं. आणि माझ्या बाबांकडून सुद्धा हेच मी शिकलो आहे. माझ्या आईला ते खूप मानसन्मान द्यायचे आणि तिची खूप काळजी घ्यायचे, तिला जपायचे. तेव्हा यश म्हणतो, आप्पा असं असेल तर मी आरोहीला हळदी कुंकू लावू शकतो का? तेव्हा आप्पा म्हणतात, हो लावलंच पाहिजे, शेवटी ती तुझ्या घरात लक्ष्मीच्या पावलांनी आली. त्यावेळी आप्पा आता अभिला म्हणतात, बाळा तू सुद्धा अनघाला हळदी कुंकू लाव, कारण ती तुझी गृहलक्ष्मी आहे, ती तुझ्या घरात सुख, संपत्ती, धन हे सगळं घेऊन आली आहे. आता अभि म्हणतो ठीक आहे. आता अभि आणि अनघा हे दोघेही पूजा करतात. अभिसुद्धा अनघाला हळदी कुंकू लावतो. मग यश पुढे येतो. आरोही देखील आता त्याच्याबरोबर पूजेला बसते. ही पूजा करून झाल्यानंतर यश लगेच आरोहीला सुद्धा हळदी कुंकू लावतो. नंतर आप्पा अनिरुद्धला म्हणतात, तू सुद्धा संजनाला हळदी कुंकू लाव, दोघेही जोडीने पूजा करा. मग आता अनिरुद्ध म्हणतो, नको आप्पा. संजना मात्र एक्साईट असते, तिच्या स्वप्नावर पाणीच फिरतं. मग आता ती रागातच अनिरुद्धकडे पाहू लागते. आप्पा म्हणतात, असं का करतोस अनिरुद्ध? तेव्हा तो म्हणतो, अरुंधती जेव्हा या घरात होता तिचा मानसन्मान मी कधीच राखला नाही, पण ती बिचारी होती म्हणून तिच्या पावलांनी माझ्या घरात सुख, समृद्धी, ऐश्वर सगळं काही होतं, धनाची कमतरता नव्हती. पण ती गेली आणि सगळं आयुष्यच उद्ध्वस्त झालं. आता मला पुन्हा ती घोडचूक करायची नाही आहे, म्हणून मी संजनाला हळदी कुंकू नाही लावू शकत. संजना आता खूपच इमोशनल होते आणि म्हणते, हे बघ, तुझ्या मनात ज्या फिलिंग्स होत्या ना त्या मला समजल्या, मनात माझी काय जागा आहे ना हे मला समजलंच, असं म्हणून ती आता तेथून जाते. नंतर अभि तो विषयच टाळतो आणि म्हणतो, चला माझ्या ऑफिसची अगोदर पूजा करून घेऊ. मग आता यश म्हणतो, थांब, आईच्या इथं आपण अगोदर उद्घाटन करू संगीत विद्यालयाचं आणि मग तुझ्याकडे जाऊ. तेव्हा अभिला थोडं वाईट वाटतं, अनघा त्याला समजावते. त्यानंतर सर्वजण आता अरुंधतीच्या इथे तिथे उद्घाटन करण्यासाठी जातात. त्यावेळी आता अरुंधती खूपच खुश होते, सर्वांचा आल्याबद्दल आभार मानते आणि म्हणते, सुलेखाताई आल्या असत्या, त्यांचे आशीर्वाद मिळाले असते तर बरं झालं असतं. त्यावेळी कांचना आणि आप्पा म्हणतात, त्यांचे आशीर्वाद तुझ्या पाठीशी आहेत, काळजी करू नको. मग आता कांचन आणि आप्पा हे दोघेही मिळून दीप प्रज्वलन करतात आणि उद्घाटन करतात. तेव्हा ती सगळ्यांकडे पाहून खुश होते. सर्वजण तिला कॉंग्रॅच्युलेशन्स असं म्हणतात. अनिश आणि नितीनही तेथे उपस्थित असतात.
तर मित्रांनो, पुढील भागामध्ये संजना म्हणते, तुमच्या मुलाची मी वाट पाहते. त्यावेळी आता कांचन म्हणते, अगं मुलांनी हट्ट केला की आईबाबांना घेऊन बाहेर कुठेतरी फिरायला जायचं, म्हणून ते अरुंधतीला आणि अनिरुद्धला घेऊन गेले आहेत बाहेर फिरायला. त्यावेळी आता संजनाला धक्काच बसतो. दुसरीकडे अनिरुद्ध म्हणतो, मला माहिती आहे अरुंधतीला काय हवं, चटपटीत भेळ आणि त्यावर मिरची, हो की नाही अरुंधती? अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.